श्रावण महिना सुरू झाला का भरपूर असे आपले सण येत असतात आणि देवाला गोडधोड दाखवायचं असतं. आणि आज मी तुम्हाला अगदी नारळी पौर्णिमा विशेष, त्याचप्रमाणे रक्षाबंधन विशेष मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारी अशी रेसिपी दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला नारळापासून लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि अगदी मोजकं साहित्य असं आपल्याला लागणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य म्हटलं तर मी दुकानामध्ये डेसिनेट कोकोनट पावडर मिळते, ती मी घेतलेली आहे. हे बघा, इतकी जाडसर अशी पावडर मिळते, ती मी घेतलेली आहे. म्हणजे रेडीमेड मी हा नारळाचा वापर केलेला आहे. आता मी जवळजवळ ना 2 कप, म्हणजे हा कपाच्या मापाने 2 कप मी नारळाची ही पावडर घेतलेली आहे. त्याचप्रमाणे 1 कप साखर घेतली आहे. माप म्हटलं तर हे परफेक्ट आहे. त्याचप्रमाणे मी 1.5 कप ह्याच कपाच्या साहाय्याने 1.5 कप मी दूध घेतले. दूध इथे मी गाईचं वापरले, तुम्ही म्हशीचं सुद्धा वापरू शकता. त्याचप्रमाणे मलाई, जी फ्रेश मलाई आहे, मी 2 दिवसाची आहे, ती मी घेतलेली आहे जवळजवळ पाव कप. इतकं आपल्याला साहित्य लागणार आहे, जास्त काही साहित्य लागणार नाही आहे. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये सर्व साखर आहे ही टाकून घेते. आता साखरेचं प्रमाण म्हटलं तर एकदम परफेक्ट आहे, पण जर तुम्हाला इथे कमी जास्त तुम्ही साखरेचं प्रमाण आहे ते करू शकता. आणि ह्यामध्ये मी घालते दूध, सर्व दूध घालून घेते. त्याचप्रमाणे इथे मी घेतली होती मलई, ती सुद्धा आपण घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मी एकत्र करणार आहे. चमच्याने आपण फिरवून घेऊ आणि त्यानंतर आपण मिक्सरला थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित मस्त असं मिक्स होते आणि हे मिल्क म्हणजे दूध आहे ना, हे छान असं रेडी होते. हे बघा, आता हे सर्व मिक्स केलं, आता मिक्सरला फिरवून घेते. आता हे सर्व मिश्रण आहे ना, मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि मस्त असं ह्या दुधाला ना जाडसरपणा आलं आहे, एकदम मस्त असं हे रेडी झालं आहे. आता आपण हे दूध आहे हे उकळून घेऊया. दूध उकळण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. ह्या पॅनमध्ये आपण सर्व दूध आहे हे घालून घेऊया. ह्या अगोदरसुद्धा ज्यावेळेस मी दूध घेतलं होतं त्यावेळेस दूध उकळून थंड करून घेतलं होतं आणि त्यानंतर आपण सर्व हे साहित्य घातलं आणि मिक्स करून घेतलं आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे दूध आहे 1-2 मिनिटांसाठी मस्त असं आपण उकळून घेणार आहोत, तेवढा ह्या दुधाला जाडसरपणा येणार आहे. आणि ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर खूप छान अशा मी नारळी पौर्णिमा विशेष व्हिडिओ मी बनवलेले आहेत. रेसिपी म्हणजे खूप अगदी छान छान बनवलेल्या आहेत. म्हणजे जेवढ्या मी सणासुदाच्या आहेत ना तेवढ्या सर्व आपल्या चॅनलवर व्हिडिओ मी अपलोड केले आहेत. खूप छान छान असतात, अगदी घरगुती साहित्यामध्ये असतात, मोजक्या साहित्यामध्ये असतात आणि टेस्टी अशा बनतात. तर जर कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या पहिलं आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला छान छान अशा मस्त अशा आपल्याला जे आपण रेसिपी अपलोड करतात त्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर आपल्या आठवड्यातून 2 वेळा व्हिडिओ म्हणजे रेसिपी व्हिडिओ आपला अपलोड होत असतो, मंगळवार शुक्रवार संध्याकाळी 6 वाजता.
त्याच्यामुळे बेल बटन दाबायचं, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येत जाईल. आता हे दूध आहे आपण 1-2 मिनटं मस्त असा उकळा घेत आहोत आणि छान असा उकळा येतोय. हे लाडू आहेत ना एकदम मस्त असा बनतात. आता मी ना जी कोकोनट पावडर आणलेली आहे ती रेडीमेड घेतली आहे. जर का तुमच्याकडे ओला नारळ असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. तो ओला नारळ काय करायचा, फोडायचा आणि त्याची वरची जी सालं असतात ना ती काढून घ्यायची आणि त्यानंतर तुकडे करायचे लहान लहान आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि मस्त अशी पावडर रेडी होते. 1-2 मिनिटातच दुधाला मस्त असा उकळा आलेला आहे. आता ह्यामध्ये मी सर्व हा नारळ आहे हा घालून घेते आणि त्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. तर मी जे लाडू बनवणार आहे अगदी सॉफ्ट होतात आणि हे लाडू आहेत ना सगळ्यात महत्त्वाचं आहे की जवळजवळ 5 ते 6 दिवस आरामशीर टिकून राहतात आणि चवीला एक नंबर असे लागतात. आता आपण ना चमचा आहे ह्याच्यामध्ये सतत फिरवत राहायचं आहे जेणेकरून हे पॅनला मिश्रण सर्व आहे हे लागू नये आणि एक 5 मिनिटातच मंद आचेवर आपण हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे दुधामध्ये हा नारळ आहे हा शिजवून घ्यायचा आहे. मस्त असा हा नारळ शिजतो आणि फुलला देखील जातो. जोपर्यंत फुलतो तोपर्यंत आपल्याला हा चमचा आहे हा फिरवत राहायचा आहे. मस्त असा नारळ आहे हा दुधामध्ये बघू शकता मस्त हा असा फुललेला आहे. अजून आपल्याला 1-2-3 मिनिटासाठी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे जेणेकरून हे मिश्रण आहे हे सर्व पॅन म्हणजे असे सुटलं पाहिजे. तोपर्यंत आपल्याला हा नारळ आहे हा दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी झटकेपट असे हे लाडू बनतात, सोप्या पद्धतीने आहेत अगदी. बऱ्यापैकी बघू शकता हा नारळातलं जेवढं दूध होतं तेव्हा भरपूर असं आपण आटून घेतलं आहे आणि हा नारळ देखील खूप छान फुललेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाची ही टीप आहे की हा बघा हा पॅनला हा ओला नारळ आहे, हा जेव्हा दुधामध्ये घालतात तेव्हा हा पॅनला हा नारळ आहे हा सुटतोय बघू शकता. मग मिक्स मस्त असा हा दुधामध्ये हा मिक्स झालाय म्हणजे आपल्याला हा एक प्रकारे एक पदरी कसा पाक होतो तसा त्या पद्धतीनेच असा हा ओला नारळ आहे हा घट्ट करून घ्यायचा आहे दुधामध्ये. आता हे सर्व मिश्रण आहे तुम्ही बघू शकता असं मस्त असं घट्ट झालेलं आहे आणि पॅनला हे खूप छान असं हे सुटलं देखील जाते. आता इथे ना मी इथे वेलची आणि जायफळची पावडर घेतली आहे ती घालते 1 चमचा. आता इथे ना थोडासा नारळ आहे ना हा ह्याचा कलर आहे ना हा चेंज होतो, पण लाडू कसे अगदी टेस्टी बनतात, त्याचप्रमाणे सुवास देखील खूप छान येतो. त्यासाठी इथे आपण वेलची आणि जायफळ पावडर घातली आहे. अगर तुम्ही इथे तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही इथे स्किपसुद्धा करू शकता. आता वेलची पावडर आणि जायफळ पावडर घातल्यानंतर मस्त एखाद मिनिटासाठी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
मी आता गॅस बंद करते आणि हे सर्व मिश्रण आहे हे थंड करून घेते.
आता थंड करण्यासाठी मी एक प्लेट घेतली आहे आणि ह्या प्लेटमध्ये आपण हे सर्व मिश्रण आहे हे घालून घेऊया.
आता सर्व टाकून घेते हे आणि थंड करून घेते. आता हे सर्व मिश्रण आहे ना मी थंड करून घेतलेलं आहे आणि मी हाताला ना थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आता हे लाडू आहेत आपल्याला वाळून घ्यायचे आहेत. लाडू वाळायचे म्हटलं तर तुम्हाला जसे लहान मोठी साईज जशी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही वाळू शकता. आणि इथे ना मी कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरलेले नाही आहेत. अगदी तुम्हाला जर का आवश्यकता असेल तर तुम्ही घाला, नाही घातले तरीसुद्धा चालतील. आता लाडू वळल्यानंतर मी इथे ना कुठलेच ड्रायफ्रूट्स वगैरे घातलेले नाही आहेत, पण सजावटीसाठी ना मी खास पिस्ता घेतला आहे, तो खिचून घेतलेला आहे. हा थोडासा ना आपण इथे लावून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे इथे मी जी कोकोनट पावडर घेतली होती त्याच्यामध्ये ना हे थोडंसं असं आपण लाडू आहे ना हा वाळून घ्यायचा असा थोडासा, म्हणजे दिसायला ना खूप छान वाटतो. बघा अशा पद्धतीने जसं आपण मार्केटमध्ये मिठाईवाले जसे लाडू बनवतात नारळाचे, त्याचप्रमाणे हा लाडू अगदी मस्त असा रेडी होतो, बघू शकता. आणि चवीला ना खूप सुंदर लागतो, टेस्टी आणि एकदम मऊसूद असा हा लाडू बनतो. बघा, अशा पद्धतीने मी हे बाकीचे सुद्धा हे लाडू बनवून घेते आणि हे बाजूला ठेवूया. सर्व हे लाडू आहेत ना हे मी वाळून घेतलेत आणि मस्त असे हे लाडू आहेत ना रेडी झालेत. चवीला तर एक नंबर लागतात आणि जसे आपण मिठाईच्या दुकानामध्ये आपल्याला जसे लाडू मिळतात त्याच पद्धतीने ही मी नारळाच्या लाडूची ना तुम्हाला रेसिपी दाखवली आहे. अगदी झटकेपट बनणारी आणि सोप्या पद्धतीने आहे आणि मोजक्या साहित्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही नारळी पौर्णिमेला येत्या आता नारळी पौर्णिमा येईल त्यावेळेस तुम्ही हे लाडू बनवून बघा. आणि सर्वात टीप महत्त्वाची आहे की हे लाडू आहेत जर का 8 दिवसासाठी टिकून ठेवायचे असतील तर हे तुम्ही फ्रीजमध्ये पॅक बंद डब्यामध्ये ठेवून द्या, मस्त असे लाडू राहतात. कारण बरेच आपली फॅमिली आहे आणि जॉबला जात असते, त्याचप्रमाणे घरामध्ये वेळ नसतो आणि नारळी पौर्णिमाला खास आपल्याला नारळापासून पदार्थ बनवायचा असतो, तर तुम्ही अशा पद्धतीने हे लाडू नारळाचे बनवून बघा आणि कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी आज खास नारळी पौर्णिमानिमित्त तुम्हाला नारळाच्या लाडूची रेसिपी दाखवलेली आहे. लाईक करा आणि सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.